नमस्कार मित्रांनो, तर आज आपला एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहू शकता ज्या आजूबाजूला दिसणारी ही लोकल ट्रेन आणि मेल ट्रेन यांचा प्रवास पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत कसाऱ्यावरून ते मुंबईला आणि मुंबई ते पुणा अशा ह्या पुण्यापर्यंत असणारा ट्रेनचा प्रवास आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आम्ही कसाऱ्यावरून लोकल ट्रेनला बसलो आहोत. तर ही लोकल ट्रेन म्हणजे दिवसभरातून संध्याकाळपर्यंत प्रत्येक तासाला चालणारी ही लोकल ट्रेन कसारा ते मुंबई CST अशी ही कंटिन्यू चालत असते. तर आम्हीसुद्धा या लोकल ट्रेननी मुंबईसाठी निघालो आहोत, कारण आम्ही निघालो आहोत पुण्याला जाण्यासाठी. तर हे पहा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, आम्ही लोकल ट्रेनमध्ये 4-5 जणांची आमची ही फॅमिली टीम आहे आणि ह्या फॅमिली टीमने आम्ही निघालो आहोत मुंबईला. तर हे पहा, कल्याण जंक्शनवर आम्ही आलो आहोत. तर मित्रांनो, हे कल्याण जंक्शनचं स्टेशन, हे कल्याण जंक्शनचं बॅनर हे तुम्हाला दिसत असेल. तर ह्या कल्याण जंक्शनवरून आम्ही पुढे निघालो आणि CSTचा हा नजारा तुम्हाला दिसत असेल प्लॅटफॉर्म नंबर 8वरचा. हे आमची प्लॅटफॉर्म नंबर 8वर ही एक्सप्रेस पुण्याला जाणारी ही एक्सप्रेस प्रगती एक्सप्रेस या गाडीचा नाव आहे आणि ह्या गाडीचा कोड हे पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. आमचा ह्या ट्रेनचा बोगी नंबर D3मध्ये आहे. तर आम्ही या D3मध्ये जात आहोत. हे पहा, दिसत असेल तुम्हाला हा प्लॅटफॉर्म नंबरचा हा बोगी नंबर D3मध्ये आम्ही रिझर्वेशन D3मध्ये आहे. पहा, हे आमचे सीट आणि हे आमचे फॅमिली आरामशीर बसले आहे. तर आम्ही आता या एक्सप्रेस प्रगती एक्सप्रेसने पुण्यासाठी रवाना झालो आहोत, निघालो आहोत. हे पहा, ही आमची सीट भेटलेली आहे आम्हाला आणि आम्ही पुण्यासाठी निघालो आहोत. तर मित्रांनो, हा साधारण असा हा पुण्याचा प्रवास हा 2 ते 2.5 तासांचा हा पुण्यासाठी लागणारा हा प्रवास. हे पहा, CSTला बसलो, त्याच्यामुळे संपूर्ण गाडी ही रिकामी आहे. अजून काही याच्यातले प्रवासी आलेले नाही, तर लवकरच येतील. तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू व्हिडिओ पहा.